कधी कधी आयुष्यही समुद्रासारखं असतं, कधी शांत, कधी वादळ घेऊन येणारं. आणि या समुद्राशी झगडणारे लोक म्हणजे ते मासेमार. आज मी तुम्हाला सांगणार आहे दोन मासेमारांची गोष्ट, जी तुम्हाला शिकवेल की यश समुद्रात नाही, ते आपल्या विचारात आहे. एका छोट्या किनारी गावात दोन मित्र राहत होते, गोविंद आणि राजू. दोघेही लहानपणापासून एकत्र वाढलेले आणि समुद्रावर उपजीविका करणारे. गोविंद शांत, विचारशील आणि संयमी होता, तर राजू थोडा उतावळा, स्पर्धात्मक आणि पैशाच्या मागे धावणारा होता. दोघांची बोट एकच होती, जाळं एकच होतं, पण विचार वेगवेगळे होते. एका दिवशी गावात एक व्यापारी आला. तो म्हणाला, जो मासेमार मला जास्त मासे आणून देईल त्याला मी दहा पट पैसे देईन. राजूच्या डोळ्यात चमक आली. गोविंद, उद्यापासून आपण दूर समुद्रात जाऊया, तिथे मोठे मासे असतात. गोविंद शांतपणे म्हणाला, राजू, मोठ्या माशांबरोबर मोठं वादळ वादळही असतं. आपण जवळच्या पाण्यातही पुरेसं मिळवू शकतो. राजू हसला, तू भित्रा आहेस रे, मी धाडस करतो आणि मोठं मिळवतो. त्या दिवसानंतर दोघांनी आपले रस्ते वेगवेगळे केले. दुसऱ्या सकाळी राजू मोठ्या अभिमानाने आपले बोट समुद्राच्या खोल भागात घेऊन गेला. त्याचं मन उत्साहाने भरलेलं होतं. आज मोठा मासा माझ्या जाळ्यात येणार. सूर्य वर गेला, पाणी निळं गडद होत गेलं. जिथे पोचला तिथे ना आवाज ना किनारा दिसत होता, फक्त विशाल समुद्र आणि त्याचा एकटेपणा. त्याने जवळ जाळं टाकलं आणि काही वेळात जाळं हलू लागलं. त्याच्या चेहऱ्यावर आनंद आला, माझं नशीब खुललं. पण काही क्षणात समुद्राचं रूप बदललं. वारा वाढला, लाटा उंच झाल्या, बोट हलायला लागली. राजू घाबरला, हे काय झालं? त्याचं जाळं एका प्रचंड माशाने फाडलं. त्याची बोट डलमलू लागली, पाणी आत यायला लागलं. त्याने आकाशाकडे पाहिलं, पण सगळीकडे काळोख होता. तो ओरडला, कोण आहे का? मदत करा. पण उत्तर फक्त समुद्राच्या लाटांच्या गर्जना होतं. दरम्यान गोविंद नेहमीप्रमाणे समुद्र किनाऱ्याजवळ मासेमारी करत होता. त्याने थोडे मासे पकडले, पण त्याला समाधान होतं. संध्याकाळी त्याने दूरवर पाहिलं, आकाशात काळे ढग, समुद्र उफाळलेला होता. तो म्हणाला, राजू तिकडेच गेलाय, देवा त्याला वाचव. गोविंदाने लगेच आपली छोटी बोट घेतली आणि वादळात निघून गेला निघाला. लोक ओरडले, तू वेडा झालायस, त्या वादळात कोण वाचतो? पण तो म्हणाला, मित्र अडचणीत आहे आणि मी किनाऱ्यावर कसा बसू? वादळ प्रचंड होतं, लाटा त्याच्या बोटीत आदळत होत्या, पाऊस डोळ्यात शिरत होता. पण गोविंदा थांबला नाही. काही वेळाने त्याला एक तुटलेली बोट दिसली राजूची. राजू पाण्यात तरंगत होता, थकलेला, बेशुद्ध अवस्थेत. गोविंदाने स्वतःची दोर फेकली, त्याला ओढून घेतलं. दोघांनी कसाबसा किनारा गाठला. दुसऱ्या दिवशी राजू उठला, डोळ्यात पाणी, ओठावर थरथर. गोविंदा, मी तुझं ऐकलं नाही.
माझा लोभ माझ्या जीवावर उठला असता. गोविंद शांत हसला. राजू, समुद्र सगळ्यांना शिकवतो, पण जो ऐकतो तोच जगतो. राजू म्हणाला, मी मोठं मिळवायला गेलो, पण चाल जवळचंही हरवलं असतं. त्या दिवसानंतर दोघांनीही पुन्हा एकत्र मासेमारी सुरू केली. आता राजू आधीसारखा उतावळा नव्हता. तो गोविंदाला म्हणायचा, आपण थोडं मिळवू, पण शांतीत जगू. त्याने गावातील तरुणांना शिकवायला सुरुवात केली, मोठं मिळवायचं असलं तरी धैर्यच आणि विवेकाचं संतुलन ठेवायला शिका. मित्रांनो, या गोष्टीतून समुद्र म्हणजे आपलं आयुष्य आणि ती लाट म्हणजे आपल्या इच्छा. काही लोक राजूसारखे असतात, त्यांना पटकन यश हवं हवं म्हणतात, मोठं हवं म्हणतात, पण संयम हर हरवतात. तर काही लोक गोविंदासारखे असतात, जे शांतपणे, शिस्तीने आणि विचारपूर्वक पुढे जातात आणि शेवटी तेच किनाऱ्यावर पोहोचतात. लक्षात ठेवा, यश मिळवण्यासाठी समुद्रात उतरणं आवश्यक आहे, पण विवेकाशिवाय उतरलात तर समुद्र तुम्हाला गिळून टाकतो. जीवनात लाटांशी लढा द्या, पण त्यांचा आदरही ठेवा आणि नेहमी लक्षात ठेवा, मोठं मिळवणं हे यश नाही, तर स्वतःला गमावू न देणं हेच खरं यश आहे.